योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना। अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. अजं रुक्मिणी प्राणसञ्जीवनन्तं स्वयं लीलया गोपवेशं दधानं गवां वृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम. कृष्णबीभत्सुसंवादभूतो गीतार्थबोधाय ज्ञानेश्वरी वै कृतिनिर्मिता येन च प्राकृतोक्त्या समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. ज्ञानेशो भगवान् विष्णु निवृत्तिर्भगवान् हरः सोपाना भगवान् ब्रह्म मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लाधलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा याविन करावा वेर. नमो सद्गुरु धाववा मोती रामा, तुम्हा प्रार्थितो कीर्तनी राम नामा. त्वरे धावनी बुद्धी दे कीर्तनिया, म्हणून नमी नमी तुझ्या लीन पाया. विठ्ठल.
पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनाची नावे, नेघे माझी वाचा तुटी, महालाभ फुकासाठी. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी सेवेसाठी घेतलेला अभंग संतश्रेष्ठ वैराग्यमूर्ती जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अभंग असून महाराज आजच्या अभंगामध्ये या जीवाला संत महात्म्यांचं चिंतन केल्यानंतर कोणता लाभ होतो या अभंगातून महाराज प्रतिपादन करतात. विठ्ठल. अभंगाची सेवा करण्यापूर्वी, अभंगाचं चिंतन करण्यापूर्वी थोडासा अल्पसा परिहार द्यायचा तो म्हणजे असा की स्वानंद सुखनिवासी ब्रह्मभूत महान तपस्वी अखंड नामधारक वैराग्यमूर्ती सद्गुरू श्री संत मोतीराम महाराज यांची 61वी पुण्यतिथी निमित्त चालू असलेला हा आपला अखंड हरिनाम सप्ताह. 8 दिवस झालं महाराज सप्ताह सुरू आहे आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे जागराची रात्रभर कीर्तनातली शेवटची माझ्याकडे आलेली सेवा आणि आता कालानंतर गुरुजीचा होते. जसे सद्गुरू बुद्धी देतील त्याप्रमाणे आपण 10-15 मिनिटं सेवा करण्याचा प्रयत्न करू. विठ्ठल. महाराज, पुण्यस्मरण हे कोणाचंही होत नसतंय. ज्याने जीवनामध्ये काही ना काहीतरी पुण्य केलंय त्यांचंच पुण्यस्मरण होतंय. आपण जर त्यांचं पुण्य तिथं पुण्यस्मरण केलं नाही तर महाराज त्यांचं काही बिघडत नाही, पण आपलं बिघडल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल. विपाया ठेवला चित्ता तरीच ते आपुली योग्यता, हे असो तया ते प्रशंसिता लाभवाती. म्हणून महाराज त्यांचं पुण्यस्मरण आपल्याला करावं लागतंय. त्यांचं पुण्यस्मरण इथंच होत नाही तर त्यांचं पुण्यस्मरण वैकुंठात सुद्धा होते. म्हणून हे चालू असलेले पुण्यस्मरण सोहळा, त्यानिमित्ताने घेतलेला अभंग पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनाची नावे. महाराज आजच्या अभंगातून जगद्गुरु श्री संत तुकोबाराय सज्जनाचं नामस्मरण केल्यानंतर आपल्या जे जीवनामध्ये पुण्य प्राप्त होतंय ते आजच्या अभंगातून महाराज सांगतात.
आपण विचार केला तर महाराज नामस्मरण करायचं असलं तर फक्त आपण करू शकतो ते, कारण दुसऱ्या जन्मामध्ये महाराज नामस्मरण करणं हे शक्यच नाही. म्हणून आपल्याला हा मनुष्य देह भेटलेला आहे, त्या मनुष्य देहामध्ये आपण महाराज नामस्मरण केलं पाहिजे, कारण हा मनुष्य देह भरपूर दुर्लभ आहे, खूप दुर्लभ आहे. महाराज म्हणले नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना. मनुष्य देह ऐसा निध, साधेल तरी साध्य सिद्ध, करोने प्रबोध संत पार उतरले. विठ्ठल. महाराज स्वर्गातले देव सुद्धा इच्छा करतात या मृत्यूलोकात येण्यासाठी. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्यूलोकी व्हावा जन्मा, इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाय. म्हणून महाराज आपल्याला हा नरदेह भेटलेला आहे, त्या नरदेहात आपण जर काहीतरी सार्थक केलं पाहिजे. मनुष्य जन्म आपल्याला भेटला महाराज, खूप दुर्लभ आहे महाराज मनुष्य जन्म हे आपल्याला भेटला, म्हणून आपण नामस्मरण हे केलं पाहिजे. म्हणून आजच्या अभंगातून महाराज पुण्यवंत होण्यासाठी नामस्मरण करायला सांगतायत. विठ्ठल. महाराज नामस्मरण केलेले भगवान परमात्म्याला खूप आवडते महाराज. किती तर भगवान परमात्मा म्हणतात, एक वेळ मी त्या भानुबिंबामध्ये तुम्हाला दिसणार नाही, एक वेळ मी योग्याच्या ध्यानामध्ये तुम्हाला दिसणार नाही, पण जिथं माझं नामस्मरण सुरू आहे तिथं मी अवश्य जाईल असं भगवान सांगतात. विठ्ठल. परितया पाशी पांडवा हरपला घेऊसावा, जेत नाम घोष बरवा करीत ते माझे.
माझे भक्त गाती देते नारदाने उभा देते, नारदाने उभा देते, नारदाने उभा देते. माझे भक्त गाती देते, नारदाने उभा देते,
माझे भक्त गाती देते, नारदानी उभा देते. महाराज एवढं भगवान परमात्म्याला नामस्मरण आवडत आहे, म्हणून आपण महाराज नामस्मरण केलं पाहिजे. महाराज म्हणजे पुण्यवंत व्हावे, म्हणून आपण पुण्यवंत होतो जर भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं, संतांचं नामस्मरण केलं तर. कारण आपले जे हरवलेली वस्तू आहे ती आपल्याला महाराज संतांच्या नामस्मरणाने प्राप्त होती. तैसे हरपले आपण पे पावे, तै संता ते पाहता घेवसावे, म्हणून वानावे ऐकावे, तेची सदा जे मुक्ता ते निर्धारिता, लाभे आपुलीच मुक्तता. जैसे दीपे दिसे पाहता आपुली वस्तू. विठ्ठल. म्हणून महाराज नामस्मरण हे केलं पाहिजे सर्वांनी. एक वेळ ज्या वेळेस तुकोबाराय वैकुंठाला गेले, वैकुंठाला गेल्यानंतर निळोबारायाने महाराज अनुष्ठान सुरू केलं. 14 दिवसाचं अनुष्ठान निळोबारायाने सुरू केलं. 14 दिवसाच्या अनुष्ठानामध्ये निळोबारायाने एवढं नामस्मरण केलं तुकोबारायचं की साक्षात भगवान परमात्माला यावं लागलं. भगवान परमात्मा निळोबारायपाशी आले तेव्हा निळोबाराय म्हणतात, देवा तुला कोण बोलवलंय? आम्ही तर तुकोबारायला
तुझे लागी बोलू येते तुझा लागी बोलविते कोणे. रातीला वाजोनी आला शिका, रातीला वाजोनी आला शिका.
तुका म्हणे आम्ही नोळोखची देवा, तुकयाचा धावा करीतसे. महाराज निळोबारायांनी सांगितलं देवाला आम्ही तुकोबारायला बोलवलो. मग तुकोबाराय महाराज आले आणि निळोबारायला अनुग्रह दिला. म्हणून घेता सज्जनाचे नावे पुण्यवंत व्हावे, घेता सज्जनाचे नावे, ने घे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. महाराज आपल्याला जर विश्रांती खरी पाहिजे असेल ती फक्त आणि फक्त महाराज संतांच्या पायाजवळच आहे. कारण आपण संसारामध्ये विश्रांती पाहायला गेलो तर संसार दुःख मुळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. महाराज संसारामध्ये आपल्याला विश्रांती पाहायला मिळत नाही.
संत महात्म्यांच्या ठिकाणीच आपल्याला महाराज विश्रांती पाहायला मिळते. श्री गुरु मोतीराम महाराजाच्या सान्निध्यात आलं की महाराज विश्रांतीच आहे पूर्ण. विश्रांतीचा ठाव पायी संताची भाव. पण महाराज भाव पाहिजे मनामध्ये, नाही तर उगं करायला म्हणला सहज करायला तसं होत नाही. महाराज म्हणले आवडीचा परमात्मा कधी सुटत नसतंय आणि विधीचा परमार्थ सुटल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल. एक ग्रस्त होता महाराज, दर महिन्याला वारी करायचा. एक पंढरीची वारी शुद्ध्यात आणि आळंदीला जायचा होते एकादशीला. त्याच्या घराजवळच्या एका माणसाने विचारलं, तुम्ही एवढी वारी करायला हे काय कारण असेल ना? तो म्हणला महाराज कारण काय नाही म्हणला, पण उगं वडील करीत होते म्हणून करायलो. तुकोबाराय म्हणतात ना, सहज वडील होती ठेवा म्हणून पूजितो या देवा. विठ्ठल विठ्ठल. म्हणून महाराज भाव धरून जर आपण संत महात्म्यांच्या पायापाशी गेलो तर नक्कीच महाराज आपल्याला विश्रांती प्राप्त होते. विश्रांतीचा ठाव पायी संताची या भावने घे माझे वाचा तुटी महालाभ फुगासाठी. विठोबा. महाराज शेवटच्या चरणात सांगतात, तुका म्हणे पापे जाते संताची या जपे ने घे माझे वाचा तुटी महालाभ फुगासाठी. ज्ञानेश्वर.